नमस्कार सर्वांना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्रामध्ये सर्वांच्या अनेक सेवा चालू आहेत. कोणाचं कुंकुमार्चन चालू आहे, कोणाची दुर्गा सप्तशतीची सेवा चालू आहे, आता कोणाची navarnav mantraची सेवा चालू आहे. अशाच प्रत्येकाच्या काही ना काही सेवा चालू चालू आहेत. नवरात्रीचा प्रत्येक दिवस हा खूप खास आहे. या या नवरात्रीमध्ये आपल्याला जेवढा जास्तीत जास्त सेवा करता येतील तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आई भगवतीचा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास असणार आहे या नऊ ते दहा दिवस. आई भगवतीला आपण प्रसन्न करण्यासाठी जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करू तेवढा आपल्याला त्याचं फळ अनंतपटीने मिळणार आहे. तर अशाच पद्धतीने आपण रोज आता एक सेवा बघू राहिलो. आपण navarnav mantraची सेवा बघितली. आपण प्रमाणे आज आपण महालक्ष्मी अष्टकमची सेवा बघणार आहोत. तर महालक्ष्मी अष्टकम हे इंद्रांनी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी इंद्रदेवांनी ते लिहिलेलं होतं. तर इंद्रांनी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे स्तोत्र लिहिलेलं होतं, महालक्ष्मी अष्टकम हे स्तोत्र लिहिलेलं होतं. तर वर्णन करणारं हे महालक्ष्मी अष्टकमचं स्तोत्र आहे. महालक्ष्मी देवीची उपासना करण्यासाठी, महालक्ष्मी देवीला प्र प्रसन्न करण्यासाठी या महालक्ष्मी अष्टकमची आपण उपासना करत असतो. तर महालक्ष्मी अष्टकम हे स्तोत्र जर आपण रोज सकाळी म्हटलो तर आपले जे जन्मजन्मीचे जे पाप आहेत ते नष्ट होत असतात. आणि आपण हे स्तोत्र जर रात्रीच्या वेळेस म्हटलो तर आपल्या शत्रूचा विनाश होत असतो. शत्रू म्हणजे म्हणजे आपला ससा एखादा वाईट, आपल्याबद्दल वाईट विचार करणारा माणूसच नव्हे माणूसच नाही तर समजा काम, क्रोध, आजारपण, रोग हे हे देखील माणसाचे शत्रूच आहेत. तर अशा शत्रूंचा या महालक्ष्मी अष्टकमच्या आपण जर पठण केलं तर अशा शत्रूंचा विनाश होत असतो. आपल्याला समजा घरामध्ये खूप कर्जबाजारी पण झालेला आहे, घरामध्ये आवकपेक्षा जास्त खर्च होतो आहे किंवा घरामध्ये सतत काही ना काही कारणाने कोणी ना कोणी सारखं आजारी असतं. मग बघा, आजारी असलं म्हणजे हॉस्पिटलमध्ये जावं लागतं आणि मग खर्च वाढतो, म्हणजे ही खर्चच होत असतो. म्हणजे मग अशा ज्या गोष्टी आहे त्या ह्या महालक्ष्मी अष्टकमच्या पठणामुळे कमी होतात किंवा पूर्णपणे नाहीशा होतात. महालक्ष्मी अष्टकमच्या नित्य पठणाने संतत संतती प्राप्ती पण होत असते. आणि जर एखाद्याचा शुक्र किंवा एखाद्याचा गुरु जर कमजोर असेल किंवा खराब असेल तर तो दोष असेल तर तो पण दोष दूर होत असतो. महालक्ष्मी अष्टकमच्या पठणाने सर्व सिद्धी आणि वैभव प्राप्त होत असतं. त्यामुळे आपण संसारिक माणूस आहोत आणि आपण आपल्याला प्रत्येक माणसाला असं कोणीच नाही की मला काही नको म्हणून आपण देवाची प्रार्थना करतो, असं कधीच नसतं. आपल्याला प्रत्येक प्रत्येक माणसाला काही ना काही आज अपेक्षा आहेत की बाबा मला संतती प्राप्ती होऊ दे किंवा मला धनदौलत भेटू दे किंवा असं काहींकडे तर कधी कधी काय असतं, सर्व सगळ्यांकडे काही खूप पैसा असतो पण त्यांना मानसिक शांतता नसते. तर त्यांना देखील महालक्ष्मीच्या अष्टक महालक्ष्मी अष्टकमच्या पठणामुळे त्यांना मानसिक शांती देखील प्राप्त होत असते. देवी लक्ष्मीचा अर्थ होतो भाग्य, सुदैव किंवा आपल्या आयुष्यातील प्रगती, चांगलं आरोग्य, आपल्या मनोइच्छित आपली कामनापूर्ती असा लक्ष्मीचा अर्थ होतो. लक्ष्मी म्हणजे नुसतं धनसंपत संपत्ती तर आहेच, पण या व्यतिरिक्त आपले चांगलं आरोग्य, आपल्या ज्या आपल्या कामना आहेत त्यांची इच्छापूर्ती होणं, आपली चांगली कामना पाहिजे त्यासाठी त्यांची इच्छापूर्ती होणं हा देखील लक्ष्मीचाच अर्थ आहे. ही देवता धन व समृद्धीची देवता आहे. सृष्टीचं पालन करणारे श्री विष्णू यांची धर्मपत्नी आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण कसं करायचं, यामुळे आपल्या व्यवसायाला किंवा आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूला कसा उपयोग होईल, आता ते आपण बघून घेऊयात. या स्तोत्राचं पठण पठण केल्याने आपल्या घरामध्ये खूप सकारात्मक एनर्जी येत असते. तर हे पठण आपण दिवसभरातून तीन वेळेस करू शकतो, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. सकाळ, दुपार, संध्याकाळ जमणार नसेल, प्रत्येक वेळ प्रत्येकी एक वेळेस करावं लागत असतं ते. परंतु जर तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही रोज सकाळी किंवा रोज संध्याकाळी एकाच बैठकीत तीन वेळेसही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग अशा ज्या तिथी आहेत त्यांना महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तर आपल्याला ज्या आपल्या मनातल्या इच्छा आहेत आणि या इच्छित कामनांचे आपण जर संकल्प करून जर आपण महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तर आपल्या मनोकामना शंभर टक्के पूर्ण होत असतात. इतकं महालक्ष्मी अष्टकम प्रभावी आहे. संकल्पित पाठ करायचा असल्यास आपल्याला हे सोळा वेळा किंवा एकशे आठ वेळा आपल्याला पठण करावं लागत असतं महालक्ष्मी अष्टकमचं.
आता हे वाचन कर करत असताना आपण जे आपल्याला आसन घेणार आहोत बसण्यासाठी हे स्वच्छ धुतलेलंच असावं आणि वाचन करत असताना उत्तर दिशेला तोंड करून बसणार आहोत किंवा पूर्व दिशेला तोंड करून बसणार आहोत. आता ह्या आपण सांगत असताना दिशा ह्याच का सांगितल्या जातात, कारण आपल्याला इकड पूर्व दिशेला तोंड केल्याने आपल्याला त्या सेवेचं फळ अनंतपट्टीने भेटत असतं. त्यामुळे पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला आपण तोंड करून बसणार आहोत महालक्ष्मीचं अष्ट महालक्ष्मी अष्टकम पठण करण्यासाठी. वाचनाला बसताना आपण आपल्या आपल्या हाताची आपल्या उजव्या हाताला आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशा व्यवस्थित पद्धतीने आपण दिवा लावून घेतल्याच्या नंतर डाव्या साईडला आपण एक तांब्यामध्ये तांब्याचा तांब्या असू द्या किंवा मग स्टीलचा तांब्या असू द्या, या स्टीलच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे क की जेणेकरून आपण जी पठण करणार आहोत महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा जे पठण करणार आहोत आपण, ते पठण केल्याच्या नंतर जी जी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होणार आहे ती त्या पाण्यामध्ये जाईल. मग आपण ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडू शकतो किंवा ते आपण समजा आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे ते त्या व्यक्तीला पिण्यासाठी जर आपण ते दिलं तर ती ती व्यक्ती लवकरात लवकर बरी पण होऊ शकते. इतकं म्हणजे खूप प्रभावी आहे ते महालक्ष्मी अष्टकमचं पठण. अशा पद्धतीने संकल्प झाल्याच्या नंतर मग आपण आपल्या कुळदेवीची कुळदेवीचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्या आपल्याला आपल्या पितरांचं पण स्मरण करायचं आहे. पितरांचं स्मरण करून झाल्याच्या नंतर मग आपण महालक्ष्मी अष्टकम पठण करायला सुरुवात करणार आहोत. महालक्ष्मी अष्टकमच्या पठणाने खूप जणांना खूप फायदा झालेला आहे. काही काहींचे अनुभवही आपण कधी यूट्यूबवर पण बघू शकतो. महालक्ष्मीच्या महालक्ष्मी अष्टकमच्या पठणाने म्हणजे काहींना तर इतकी त्यांची अवस्था बिकट होती की त्यांना एक वेळेचं अन्नही नव्हतं खायला, पण त्यांनी रोज नित्यनियमाने महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं आणि आता आज ते त्यांना वाटतही नव्हतं ते आज असे दिवस बघतील, तरी पण ते आज खूप अशी चांगली परिस्थिती जगत आहेत. आज असे काही अनुभव काही लोक शेअर करतात, परंतु ते अनुभवही खरे असतात, कारण ह्या महालक्ष्मी अष्टकममध्ये खूप ताकद आहे. शेवटी म्हणजे महालक्ष्मीला आपण प्रसन्न करण्यासाठी या ही उपासना करत असतो आणि एकदा महा महालक्ष्मी प्रसन्न झाली म्हणजे मग घरामध्ये खूप भरभराट होत असते किंवा मग आपल्या घरामध्ये सुख समाधान नांदत असतं, दारिद् दारिद्र्य दुःख सर्वांचा नाश होत असतो. यासाठी आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता आपण समजा आपली कुळदेवी, प्रत्येकाची कुळदेवी वेगवेगळी असते. काहींची तुळजापूर तुळजापूरला असते, काहींची कोल्हापूर, काहींची रेणुका माता, असं सगळ्यांचं वेगळं वेगळं असतं. परंतु तरी पण आता महालक्ष्मीचं मंदिर आपले हे महाराष्ट्रामध्ये आपल्या कोल्हापूरला आहे. जरी आपल्याला नाही जमले तरी आपण वर्षातून एकदा जरी आपल्या कोल्हापूरच्या मूळपीठावर जाऊन जर आपण दर्शन घेतलं, तिथं आपण देवीला व्यवस्थित देवीचा कुळाचार केला साडी चोळीने आणि एकदा तिथं जाऊन आपण मूळपीठावर जाऊन दर्शन घेऊन आलो तर देवीची अखंड कृपा आपल्या वर्षभर आपल्या घरावर राहत असते. त्यासाठी आपण आपल्या कुळदे कुळदेवी जरी वेगळी असली तरी पण कुळदेवीला तर जायचंच आहे आपण वर्षातून एकदा, आणि आपण आपल्या कोल्हापूरला पण एकदा वर्षातून एकदा अवश्य नक्की एकदा भेट द्यायची आहे वर्षातून. अशा पद्धतीने महालक्ष्मी अष्टकमचं खूप प्रभावी स्तोत्र आहे हे. तर आता आपण बघून घेऊ कोणतं आहे नेमके. आता मी बऱ्याच वेळेस तुम्हाला सांगू राहिले महालक्ष्मी अष्टकम महालक्ष्मी अष्टकम, पण काय आहे हे, कोणतं आहे, तर मी त्याच्या पहिले एक दोन लाईन तुम्हाला सांगते काय आहे ते. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आपण अशाच पद्धतीने आपण एकदम शांत आणि स्पष्ट उच्चार आले पाहिजेत. कुठलाही स्तोत्र असो किंवा कुठलाही मंत्र असो, आपले उच्चार स्पष्ट पाहिजे. आपला जे आपण कुठलं पण स्तोत्र किंवा मंत्र म्हणत असताना असं सुरामध्ये आणि लय लयमध्ये म्हणायचे, सुरामध्ये जाऊ दे आपण लयमध्ये म्हणायचं आहे ते. आणि म्हणजे ते काय होतं असं म्हटल्याने आपलं ते पाठ पण लवकर होतं आणि आपण विसरत नाही एखादा शब्द त्यामधला. तर अशा पद्धतीने म्हणायचं आहे. स काही दिवस थोड्या दिवस जर तुमचं पाठ नसेल स्पष्ट आपलं पाठ होणार आहे, पण त्यासाठी आपल्याला थोडे दिवस पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देत जा रोज सकाळी सकाळी यूट्यूबला लावून दिलं म्हणजे एक दोन तीन दिवस ऐकलं ना त्यानंतर तुम्हाला आपोआप ते म्हणता येईल. आपोआप तुमच्या कानावर शब्द पडले म्हणजे. आणि इतकं सोपं आहे आपल्याला वाटतं ते, पण एकदम सोपं आहे. असं गाण्यासारखं म्हटलं ना बरोबर. यूट्यूबला अनुराधा पौडवालजींनी खूप सुंदर गायलेलं आहे. त्या पद्धतीने दोन तीन दिवस ऐकलं तुम्हाला आपोआप महालक्ष्मी अष्टकम तुमचं दहा ते पंधरा दिवसामध्ये पूर्ण पाठ देखील होऊन जाईल. तुम्हाला सुद्धा समजणार नाही कधी आपलं पाठ झालं. आणि एकदा पाठ झालं म्हणजे तुम्ही पाच ते पाच मिनिटं सुद्धा लागणार नाही तुम्हाला रोज म्हणायला. आपलं देवघरासमोर बसायचं, हात जोडायचे, रोज सकाळी एकदा म्हटले, दुपारी नाही वेळ भेटला संध्याकाळी म्हटले तरी खूप झालं असं. तर खूप छान अनुभव आहे महालक्ष्मी अष्टकमचा. तुम्ही नक्की एकदा याचा अनुभव घेऊन बघा. खूप जास्त दिवस नाही, पण पहिले पाच सहा महिने तुम्हाला तो खूप छान अनुभव येईल, तुम्ही नक्की करून बघा. तर महालक्ष्मी अष्टकमची सेवा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.